पाटील, अहो काय तुम्ही पाईप बी कुठल्या अडचणीत ठेवलाय काय माहिती, मला दिसणं झालं.
हा.
या बरं तुम्ही एकदा मध्ये.
बरं बरं, आलो लगेच आलो. सापडला का नाही?
अहो कसलं पाईप सापडतंय, कोणत्या कोपच्यात घालून ठेवलाय काय माहिती तुम्ही पाईप.
हम्म. कोपच्यातच राहतो पै.
हा का?
मोकळा नाही ठेवला, मोकळा जर ठेवला ना ती ठकी त्या बकळीन ते ना इतक्या पाईपाला वैताग देते माझ्या का माप नाही परत.
हा. हो का?
हम्म.
मग चला ना लवकर ह्या मक्कातून बाहेर. आहो ते मला लवकर कोणत्या साईडला दाखवा पाईप, मी घेऊन लगेच बाहेर पडते.
नाही नाही, जाऊ ना जाऊ ना, थोडा वेळ लागेलच त्या पाईप गावसायला याला, त्याला पाईप तयार व्हायला लागत होतो.
हम्म? म्हणजे
म्हणजे त्याला ते पुसावं लागत हो ना गाळगुळ, असं एवढं सहज सहज सज नाही ना.
आ, पाटील ते पाईप ना बाहेर काढू आपण आणि मग त्याला साफ करून घेऊ. इथं मध्ये अडचणीत कुठे साफ करता मग?
<laughs> नाही ते तर आहेच आहे ना, करू आता काही टेन्शन नाही.
अं, ठीक आहे चला ना लवकर चला मग.
<laughs> आता आहे ना कुठलं टेन्शन घ्यायचं नाही. तुझं वावर मी ओलं करणार म्हणजे शंभर टक्के करणार. वावर एवढं एवढं सुद्धा कोड राहणार नाही. तू आहे ना पाटलाची खुश होशील ना, माझी पाटील माझं रोज वावर ओलं करायचं.
हो का? न- नाही पाटील रोज तर वावर.
<laughs> रोज रोज वावर ओलं करीत.
अ, अहो अ, पाटील हात सोडा ना माझा.
<laughs>
अह, पाटील माझा हात सोडा म्हणते तुम्हाला.
धरलेला हात सुटत नसतो आपल्या हातून.
अहो म्हणजे हे काय करताय तुम्ही असं?
धरलेला हात मी सोडित एकूण धरीत नाही, धरलेला कधी सोडित नाही.
अहो पाटील पण मी तुम्हाला हात धरायला सांगितलंय का?
वावर ओल्ला करायचं ना.
हो पण मग हात धरून कुठे?
<laughs> हात धरावाच लागत तो स्टार्टिंगला वावर ओल्ला करायला.
पाटील दुखतोय माझा हात, सोडा म्हणते. पाटील मी हात सोडा म्हणते तुम्हाला.
हम्म, नाही सुटू शकत.
म्हणजे तुम्ही पाण्याच्या बदल्यात माझा हात धरून सोडा हात तुम्ही.
या बाय ठकीला बकोळीला सगळे याच मापामध्ये ना पाणी पुरवेले ना.
हे बघा पाटील, तुम्ही ना सगळ्यांना ह्याच मापात पाणी दिलं असेल पण मी त्या लायकीची नाहीये हा.
तू ना हा मोकडा आहे ना, हा मोकडा हा मोकडा हा सारखा डोळ्यापुढे फिरत होता किती दिवसापासून. माझ्या तावडी सापडन आज शिकार माझ्या तावडी सापडल्या सुटे नाही. वाघाच्या तावडी शेळी सापडली परत जात नाही ती, परत वाघ खातोच.
पाटील हे बघा, वाघ खात असेल पण खाणाऱ्या ना बायका वेगळ्या असतील, मी त्यातली नाहीये.
हं?
तुम्ही हात सोडा माझा.
हं, हं.
आह,
पाटलाचा हात सुटतो मग एवढं सोपं आहे का?
पाटील माझा हात सोडा म्हणते ना, फार हात दुखतोय माझा.
हा मग वळवळ कशाला करते?
मग तुम्ही हात सोडा ना माझा.
सुटू शकत नाही. पाटलांना पाणी दिल्याशिवाय तुझं वावर ओले झाल्याशिवाय हात सुटणार नाही.
हे बघा पाटील, मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढ्या निर्लज्ज विचारांचे असाल म्हणून.
हं?
मला वाटलं नव्हतं तुम्ही अशा असाल म्हणून.
वळवळ वळवळ बंद कर.
हा अह.
तू किती वळवळ केली, आरडा वरडा केला, तुला सुट्टी नाही आता एवढी.
बरं पाटील माझा एकदा हात सोडा.
नाही सोडू.
तुम्हाला काय बोलायचंय ना ते हात सोडून बोला.
हं, हं. काय म्हणते?
काय म्हणते म्हणजे एवढी कशी लाज आहे की नाही हो तुम्हाला थोडीशी?
हं.
पाटील आहे ना तुम्ही ह्या गावचे?
तू रोज मळ्यात मध्ये झाली ना चार सारखा पाटला डोळ्यापुढे फिरत होता. कधी माझ्या तावडी सापडन, पण आज सापडलीच का?
सापडलीच का नाही म्हणजे तुम्हाला काय वाटतंय मी तुमच्या तावडीत सापडली म्हणून का तुमचं काही मन जे विचार करते ते होईल असं वाटतं का तुम्हाला?
हं? होणार शंभर टक्के.
होईल ना, पण मी होऊ दिलं तरच ना.
हं? शंभर टक्के बळजटीने करीन मी.
हा, बळजबरीने करायला मी काही इथं काय रिकामी पडली काय तुमच्या समोर थांबायला?
तू काय करू शकते इकडे? काय करू शकते?
काय करू शकते म्हणजे मी काय पळून जाऊ शकत नाही का इथून?
हं?
तुम्हाला काय वाटलं मी काही अशी हलकी फुलकी दिसली काय तुम्हाला मी?
मी म्हणजे पळून जायला काय पाटील का तुला काय काय हे समजते काय? अंट पांट समजते काय? आजपर्यंत त्याच्या पाटलाच्या तावडी सापडली, एकच सुटली नाही.
हो का?
हो.
त्या असतील मग तुमच्या मापातल्या, मी नाहीये.
हं, हं, हं.
आणि का हो पाटील, मी माझ्या सासऱ्याला इथं तुमच्याकडे पाणी घेण्यासाठी म्हणजे शेतात देण्यासाठी पाठवलं होतं, आले नाही का तुमच्याकडे ते?
नाही आली, नाही आली ती.
नाही आले ना?
नाही आली.
बरोबर आहे. ते का नाही आले ना? तुमच्या ह्याच पद्धतीमुळे नसेल आले. त्यांना माहिती असेल तुमचं काय विषय आहे काय नाही.
बरं, किती वावर ओलं करायचं?
काय नका वावर वल्ल करू माझं, मला नाही लागत वावर बिवर वल्ल.
हं?
सोडा पाटील, सोडा बरं का पाटील, सोडा म्हणते.
येड्यावर नको करू, येड्यावर नको करू.
हा पाटील सोडा मला, पाटील सोडा म्हणते मला, पाटील सोडा.
हं?
पाटील तुम्ही ना अशी जबरदस्ती कराल म्हणून माहित नव्हतं तुम्हाला. सोडा म्हणते पाटील,
तुला पाणी लागत होतं ना, घे पाणी,
पाटील पाटील सोडा म्हणते मला, पाटील पाटील सोडा म्हणते.
घे पाणी. हं? तुला पाणी लागत होतं ना?
मला काही पाणी पण नाही लागत, मला सोडा बरं तुम्ही,
झालं का वल्ल? झालं का वल्ल सगळं?
सोडा पाटील,
हं? झालं वल्ल?
पाटील.
काय झालं सुनबाई रडायला? हा रड
अहो मी मी त्या पाटलाकडे गेले होते.
कशाला?
काय नाही, तुम्हालाच बघत बघत आलते. मी तुम्हाला सांगितलं नव्हतं का पाटलाकडे जा म्हणून? मग तुम्ही लवकर घरी नाही आले म्हणून मी असं तुम्हाला बघत बघत ते पाटील दिसला म्हणून त्याला बोलत थांबले तिथं.
अरे बाबा मी गेलतो त्याच्याकडं तर पाणी मागायला तर नाही म्हणून सांगितलं, मग मी आलो. तू का रडते पण?
पण मला तर तो बोलला ठीक आहे मी पाणी देतो तुम्हाला, पाणी देतो म्हणून मला मक्काच्या शेतामध्ये घेऊन गेला तो.
मग
मक्काच्या शेतात घेऊन जाऊन मला त्याने जबरदस्ती केली माझ्यावर आणि मला खाली पण पाडलं त्याने. नाही तसले कांड केले माझ्यासोबत त्याने. निर्लज्ज माणूस होतो एक नंबरचा. मी त्याला चांगलं समजलं होतं माहितीये का?
बरं मग पुढं का?
मी काय म्हणते, हा असला पाटील ना आपल्या गावात नसायलाच पाहिजे.
हा हं,
इतका घाणेरडा माणूस आहे ना तो. मला पण म्हणतो की माझी नजर ना तुझ्यावर लय दिवसाची होती म्हणे.
हं,
म्हणजे बघा किती घाणेरडा माणूस आहे तो, माझ्यावर किती दिवसापासून नजर ठेवलेला होता आणि आज त्याने पूर्ण करून पण घेतलं. <laughs> मी काय म्हणते, त्याला ना ह्या गावात ठेवायची गरजच नाहीये.
हा, हं,
अशा माणसाला ना राहणं नकोच ह्या गावामध्ये. मला त्याच्यावर गुन्हा दाखल करायचंय आणि पोलीस स्टेशन कुठे आहे मला दाखवा, मी त्याच्यावर केसच टाकणार आहे आज.
हं. चालेल चालेल, आपण आहे ना त्याशिवाय पर्यायच नाही मग.
चला मग लवकर. मग काय, असे लोक नको असल्या गावामध्ये, फालतू लोक.
हो, नकोच आहे गावामध्ये. त्यानं जेवढे गुन्हे केले असतील ना तेवढ्यांचा आज फैसला पोलीस स्टेशनला करून टाकू.
हा चला मग.
हो.